नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी जे फोर बोर्डची विद्यार्थिनी. माझा आजचा विषय आहे एक असा घडवूया भारत, म्हणजेच माझ्या स्वप्नातील भारत कसा असावा याबद्दल माझे मनोगत व्यक्त करण्यासाठी मी आज आपणासमोर उभी आहे. तरी मी जे काही दोन शब्द बोलणार आहे ते आपण शांतपणे ऐकावे अशी अशी माझी नम्र विनंती. ज्यांच्या विचाराने संपूर्ण महाराष्ट्र घडला असे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी शिवरायांना घडवलं, वाढवलं आणि स्वराज्य स्थापन करण्याची प्रेरणा दिली, अशा राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, ज्यांनी लिहिलेल्या संविधानावरती आजही संपूर्ण देशाची प्रशासन व्यवस्था चालते, असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व महामानवांना वंदन करून आलेल्या पाहुण्यांचे तुमच्या टाइमच्या गजरात पुन्हा एकदा स्वागत करते आणि माझ्या भाषणास सुरुवात करते. जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वह भारत देश है मेरा, वह भारत देश है मेरा. पश्चिमेला अथांग समुद्र, पूर्वेला हिमालयाची सावली, दक्षिणेला स्वामी विवेकानंदांची कन्याकुमारी आणि भारत मातेच्या शीरवेचात मानाचा तुरा खोवल्यासारखे स्वर्गाहूनही सुंदर काश्मीर. याच माझ्या असाच आहे माझा भारत देश. होय, असाच आहे माझा भारत देश, विविधतेने नटलेला. पण खंत याची वाटते की आजही ती हवी हवी तशी प्रगती, तो हवा तसा स्वप्नातला भारत, ते सुराज्य दिसत नाही. भ्रष्टाचाराशी मैत्री करून इमानदारी विसरून गेलोय आपण. पूर्वी ना इनामापेक्षा इमान हा शब्द भारतीयांसाठी खूप महत्वाचा होता. आज मला खंत याची वाटते की आज भ्रष्टाचाराशी मैत्री करून इमानदारी विसरून गेलोय आपण. या सूर्याला, या भारताच्या सूर्याला आता इमा-, आता गुन्हेगारीचं ग्रहण लागलंय. म्हणूनच आज परीक्षकांवर ही वेळ आली की एक असा घडवूया भारत हा विषय देण्याची. म्हणूनच आपण सर्वांनी मिळून एक असा भारत घडवूया की ज्या भारतामध्ये गुन्हेगारीचा ग सुद्धा नसेल, भ्रष्टाचाराचे राज्य नसून इमानदारीचे राज्य असेल, असा असेल आपण घडवलेला भारत. मित्र हो, असा असेल आपण घडवलेला भारत जो डॉक्टर एपीजे अब्दुल कलामांनी कल्पलेल्या महासत्ता भारताकडे वाटचाल करणारा असेल. मित्रांनो, शिवाजी, संभाजी, नेताजी, तानाजी यांसारख्या शूरांनी आणि वीरांनी देशासाठी रक्ताचा तडा सांडला, देशासाठी स्वतःचा जीव गमावला, पण आज याच माझ्या भारत देशात, याच भारत देशातील युवा पिढीतील तरुण पबजी आणि फ्री फायर साठी स्वतःचा जीव गमावतात. अरे डोळे असून आंधळ्यासारख्या वागणाऱ्या आणि तोंड असून मुक्यासारख्या जगणाऱ्या या युवा पिढीला अजून कोणाचा हवा आहे आदर्श? मोबाईलच्या अतिरिक्त वापरामुळं घराचा कधी थिएटर झाला आणि आयुष्याचा कधी सिनेमा झाला हे देखील समजलं नाही. म्हणूनच आता खरी गरज आहे. मला खरं तर शिवरायांना सांगावंसं वाटतं, राजे सुपारीच्या काटाचं सुद्धा व्यसन नव्हतं तुम्हाला राजे, राजे सुपारीच्या काटाचं सुद्धा व्यसन नव्हतं तुम्हाला राजे, पण आजच्या पिढीला मात्र तोंडात तंबाखू आणि गुटखा टाकल्याशिवाय पळवत नाही राजे. स्वराज्यासाठी नाही राजे, स्वराज्यासाठी नाही तर पिढीसाठी आणि पुढीसाठी आजचा युवक मरायला देखील तयार झाले राजे. एक असा भारत घडवूया ज्या भारतामध्ये एकही दारू तंबाखूचं दुकान दिसणार नाही, एकही व्यक्ती व्यसनाधीन गेलेली दिसणार नाही. एक असा भारत घडवूया जो चारित्र्य संपन्न म्हणजे जिवंत असलेल्या सच्चा देशभक्तांचा असेल, त्या देशाच्या सर्वोच्च शिखरावर महादेवाच्या मंदिराचा कळस असलेला आणि ज्ञानाच्या भंडाराने भरलेला असे असा असेल आपण घडवलेला भारत, असा असेल आपण घडवलेला भारत. मित्रांनो मित्रांनो भारत मातेचा देश आपला, राणी लक्ष्मीबाईंचा देश आपला, मासाहेब जिजाऊंचा देश आपला, सावित्रीबाईंचा देश आपला, पण याच देशात स्त्रिया सुरक्षित नाही. स्त्रियांना पन्नास टक्के आरक्षण आहे पण संरक्षण नाही. आणि आता खरी गरज आहे ती त्यांना संरक्षण मिळण्याची. म्हणूनच एक असा भारत घडवूया ज्या भारतामध्ये स्त्रियांना सन्मान असेल, कुठलीही नाजूक कली फुटली जाणार नाही आणि कोणत्याही मुलीकडे वाकड्या नजरेनं पाहण्याची कोणाचीही हिंमत होणार नाही. या उलट कल्याणच्या सुभेदारांच्या सुनेकडे पाहून छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले होते, अशीच असती आई आमची सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो, वदले शिवछत्रपती, वदले शिवछत्रपती. एक असा भारत घडवूया जगी माऊलीसारखे कोण आहे, जगी माऊलीसारखे कोण आहे, जिचे जन्मांतरीचे ऋण आहे, जिचे जन्मांतरीचे ऋण आहे, ती जगात एक स्त्री आहे, ती जगात एक स्त्री आहे. स्त्रियांना पूर्वीपासून सांगितलं जायचं, पदर खाली घेऊ नकोस, मोठ्याने बोलू नकोस, जास्त हसू नकोस, अंगाला न शोभणारे कपडे घालू नकोस. पण असे कोणते कपडे घातले होते त्या ड्युटीवर असणाऱ्या डॉक्टरने, असे कोणते कपडे घातले होते त्या शिकणाऱ्या साडेतीन वर्षाच्या मुलीने अजूनही आजही त्या स्त्रियांनाच शिकवतायत. अरे आता खरी गरज स्त्रियांना शिकवण्याची नाहीये, तिला शिकवण्याची गरज नाही, त्याला शिकवण्याची गरज आहे, त्याला संस्कार देण्याची गरज आहे, त्याचा दृष्टिकोन बदलण्याची गरज आहे आणि याही पेक्षा सर्वात जास्त गरज आहे ती त्याची मानसिकता बदलण्याची. म्हणूनच माझ्या स्वप्नातील भारत घडवण्यासाठी मी तमाम भारतीयांना एवढंच आव्हान करेन, तुमच्या मनगटात ताकद आहे सिंहालाही कवेत घेण्याची, तुमच्या मनगटात ताकद आहे सिंहालाही कवेत घेण्याची, तुमच्या नजरेत धमक आहे मृत्यूलाही कापण्याची. अरे आव्हान द्या त्या आभाळाला, अरे आव्हान द्या त्या आभाळाला, अरे आव्हान द्या त्या आभाळाला, तुम आव्हान द्या त्या आभाळाला की एक सोन्याच पुन्हा एकदा तुमच्या माझ्या आपल्या सर्वांच्या भारत देशात सोन्याचा धूर निघू द्या, सोन्याचा धूर निघू द्या. आणि विषयाची सांगता करताना एवढंच म्हणेन, एक असा घडवूया भारत जेथे स्त्रियांना सन्मान असेल, कुठलीही नाजूक कली फुटली जाणार नाही आणि कोणत्याही मुलीकडे वाकड्या नजरेने पाहण्याची कोणाची हिंमत होणार नाही. एवढे बोलून.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.